श्री गणेशाय नमः. कहाणी सोमवारची शिवामुठीची. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत असे. या राजाच्या चार सुना होत्या. तीन आवडत्या व एक नावडती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करे. नावडतीला जेवायला उष्टे, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांची भेट दिली. गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण महिना आला. पहिला सोमवार आला. ही रात्री गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामुठी वाहतो. यांना काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य तडीच जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील माणसांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, कसला ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफुलं घ्यावे, दोन बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या धीराभावा ननंद जाव्या, भ्रतारा नावडी आहे ती आवडी कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये, उपवास करावा. उपवास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वासा पाच वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवाला तर सातू शिवामुठीसाठी घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य देवकन्यांनी नागकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरातून आणण्यास सांगितले. या दिवशी हिनेही मनोभावी पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्या देवकन्यांबरोबर पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठा ईश्वर देवा, सासू सासऱ्या धीराभावा ननंद जाव्या, भ्रतारा नावडती आहे ती आवडी कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल व्हायला, दूध पिऊन निजून राहिली. सासऱ्यानं संध्याकाळी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं सांगितले, माझा देव फार लांब आहे, वाटा फार कठीण आहे, काटे कुठे आहेत, साप आहेत, वाघ आहेत, तिथं माझं देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे लागली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीचा रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. त्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांच्यासह वर्तमान देऊन सुवर्णाचं झालं.
रत्नजडीत खांब झाले. हंड्या झुमरं लागली. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली, गंधफुलं वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या धीरा भावा ननन जावा भ्रतारा नावडती आहे तिला आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम झालं. दागिने ल्याला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळी पाहावयास गेला. नावडतीची पूजा झाली. ती झाल्यावर माणसं बाहेर गेली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं. तिथे एक पिंडी आहे, वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंडीवर पागोट आहे. तेव्हा सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरीबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाच दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तो तुम्हा आम्हा सो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्णम. बोला नागेश्वर भगवान की जय.